नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या पार्थिवावर आज बारामती येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते ब्रह्मकुमारी सुनंदा बहेनजी सन्मानित. खेड येथील I C S महाविद्यालय, खेड तालुका पत्रकार संघ आणि लिटल थिएटर बालरंगभूमी संवर्धन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरमहाविद्यालयीन अभिनय कार्यशाळेचं आयोजन. खेड नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी आणि प्रशासकीय अधिकारी दिलीप काशीनाथ पवार यांचं वयाच्या बासष्टाव्या वर्षी निधन. सविस्तर वृत्त. महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या पार्थिवावर आज बारामती येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. जनसेवा, नेतृत्व आणि समर्पणानं परिपूर्ण असलेलं त्यांचं जीवन महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि समाजासाठी एक अमूल्य वारसा आहे. त्यांचं योगदान सदैव स्मरणीय राहील आणि त्यांच्या स्मृती आमच्या हृदयात कायम जिवंत राहतील, असे उद्गार यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासह विविध पक्षाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण अभियानाअंतर्गत अठ्ठावन्न हजार युनिट वीज बचत केल्याबद्दल सन्मानित झालेल्या ब्रह्मकुमारी सुनंदा बहीण यांचं एकतीस जानेवारी रोजी रात्री खेडमध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय महाड नाका येथे आगमन होत आहे. या ऐतिहासिक सन्मानाबद्दल खेडवासियांच्या वतीने तसेच खेड शहरातील विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सेवाभावी संस्थांच्या वतीने दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ ते नऊ या वेळेत प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. तरी खेड शहरातील सर्व संस्था, संघटना, पदाधिकारी आणि नागरिकांनी या सत्कार समारंभाला आवर्जून उपस्थित राहून ब्रह्मकुमारी सुनंदा बहीण यांच्या दिव्य विचारांचं श्रवण करावं आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घ्यावी, असं नम्र आवाहन करण्यात आलंय.
खेड येथील I C S महाविद्यालय, खेड तालुका पत्रकार संघ आणि लिटल थिएटर बालरंगभूमी संवर्धन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आंतरमहाविद्यालयीन अभिनय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ ते दहा नाव नोंदणी, दहा ते अकरा उद्घाटन समारंभ, अकरा ते एक तसेच एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दहा ते एक या वेळेत प्रशिक्षक दत्ता सावंत, लिटिल थिएटर बालरंगभूमी संवर्धन समिती अध्यक्ष रघुनाथ कासेकर कार्यशाळा घेतील. दोन फेब्रुवारी रोजी दहा ते एक कार्यशाळा, तीन फेब्रुवारी दहा ते एक तसेच चार रोजी सकाळी दहा ते बारा प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक डॉक्टर विजय केंकरे हे कार्यशाळा घेणार आहेत. दुपारी बारा ते एक समारोप होईल. कार्यशाळेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपली नाव नोंदणी शंभर रुपये प्रवेश फी भरून करावी. सर्व सहभागींना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाईल. प्रथम येणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांना कार्यशाळेसाठी प्रवेश दिला जाईल. उत्कृष्ट सहभागींना नाटक आणि चित्रपटात काम करण्याची संधी मिळणार आहे. अधिक माहितीसाठी डॉक्टर अमोल पाटील चौऱ्याण्णव शून्य पाच एकसष्ट शहाण्णव एकवीस, डॉक्टर राजेश राजम फोन नंबर चौऱ्याण्णव शून्य पाच शहाऐंशी शून्य सहा चाळीस संपर्क साधण्याचं आवाहन सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, I C S कॉलेजचे chairman advocate Anandrao Bhosale, little theatre बालरंगभूमी संवर्धन समितीचे अध्यक्ष रघुनाथ कासेकर, खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राजू चव्हाण, सल्लागार उत्तम कुमार जैन आणि I C S महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी केलंय. खेड नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी आणि प्रशासकीय अधिकारी दिलीप काशीनाथ पवार यांचं वयाच्या बासष्टाव्या वर्षी गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुलगे असा परिवार आहे. दिलीप पवार यांनी खेड नगर परिषदेत सुमारे तीस वर्ष सेवा बजावून ते निवृत्त झाले होते. आपल्या प्रशासकीय कामात त्यांनी चांगली छाप पाडून नगर परिषदेच्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्गात कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली होती. नगर परिषदेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका आणि तमाम शहरवासियांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं बारामती येथे विमान अपघातात अत्यंत दुर्दैवी निधन झालं. त्यांना भारतीय जनता पार्टी खेड आणि राजवैभव प्रतिष्ठानकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, गटनेते नगरसेवक रहीम सहीबोले, नगरसेविका वैभवी खेडेकर, संभाजी देवकाते, भालचंद्र साळवी, मिलिंद नांदगावकर यांच्यासह सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी स्वर्गीय अजितदादा यांना जड अंतःकरणानं श्रद्धांजली अर्पित केली. खेड शहरातील स्वर्गीय किशोरजी कानडे क्रीडा नगरी तीनबत्ती नाका येथे जाणता राजा क्रिकेट क्लब खेड पुरस्कृत साहेब चषक प्रीमियर लीग भव्य अंडर आर्म नाईट क्रिकेट स्पर्धेला युवासेना जिल्हाप्रमुख दर्शनजी महाजन यांनी सदिच्छा भेट दिली. तसेच त्यांनी उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, नगरसेवक स्वप्नील सैतवडेकर, माजी नगरसेवक राजेश बुटाला, युवासेना उपशहर प्रमुख सुयश लंबाडे तसेच पदाधिकारी, क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयात दिनांक अठरा जानेवारी पिताश्री ब्रह्म बाबांच्या स्मृती दिनानिमित्त आणि ईश्वरी अवताराचा अनुभव करून माउंट अबू राजस्थानवरून आल्यानंतर डॉक्टर वाकुरे आणि सौ उमा वाकुरे यांनी तेथील अनुभव सांगितले. यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं. यापूर्वी ते माउंट अबूला गेले होते. त्यानंतर झालेलं परिवर्तन त्यांनी यावेळी कथित केलं आणि पुन्हा एकदा जुन्या आठवणी जाग्या केल्या. आदरणीय गीता बहेनजी आणि स्वरूपा बहेनजी यांनी तिलक लावून आणि ओम शांतीचं अंगवस्त्र आणि फेटा घालून त्यांचा सन्मान केला. खेड तालुक्यातील खवटी पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, वावेतर्फे नातू दिवाण खवटी गावचे सुपुत्र सन्माननीय मनसूरभाई अ हमीद जोगिलकर यांनी आपल्या दूरदृष्टीतून आणि सामाजिक बांधिलकीतून हायस्कूलसाठी स्वखर्चानं अत्याधुनिक भव्य दिव्य अशी एक विज्ञान प्रयोगशाळा उभारून त्याला आवश्यक असलेलं संपूर्ण प्रयोग साहित्य मोफत उपलब्ध करून दिलं. यामुळे विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न राहता प्रत्यक्ष अनुभवातून विज्ञान शिकवण्याची सुवर्ण संधी मिळाली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शालेय सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक सुंदर रंगमंच तसेच शाळेच्या गौरवात भर घालणारा अप्रतिम ध्वजस्तंभ उभा करून त्यांनी शाळेच्या सौंदर्यात आणि संस्कारात मोलाची भर घातली आहे. त्यांच्या या दिलदार दानशूर उदात्त कार्याबद्दल शिक्षण संस्था, शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि पालकांच्या वतीने सन्माननीय मनसूरभाई यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.